खंबीर नेतृत्व असणाऱ्या अभ्यासू व्यक्तिमत्व ओवळे गावचे उपसरपंच निलेश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते, परंतु यंदा वाढदिवस साजरा केला जाणार नाही, कारण की आपल्या भागामध्ये उरण येथे यशश्री शिंदे तिच्यावरती निर्घृण हत्या करण्यात आले असल्याने जोपर्यंत हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत व आपल्या ओवळे गावामध्ये वैशिष्ट्य असणारे दोन व्यक्तिमत्व यांचे निधन झाले असल्याने वाढदिवस साजरा केला जाणार नाही, परंतु येणाऱ्या झेडपीच्या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून निलेश गायकवाड असतील असे कार्यकर्त्यांचे सूर.